स्वाभिमानीच्या प्रशांत डिक्करांना खंडणी प्रकरणी अटक. शेतकऱ्यांकडून उकळली पाच लाखाची खंडणी, शेतकऱ्यांची पोलिसात तक्रार. जिगाव प्रकल्पातून जास्तीचा मोबदला मिळवून देण्यासाठी घेतली खंडणी. शेतकऱ्यांकडून प्रशांत डिक्कराला लोटपाट. डिक्कराला पोलिसांनी घेतले ताब्यात. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे विदर्भ प्रमुख प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात शेतकऱ्यांनी खंडणी घेतल्याचा आरोप केलेला असून आज बुलढाणा जिल्ह्यातील शेगावातील जिगाव कार्यालयात प्रशांत डिक्करला शेतकऱ्यांकडून लोटपाट झालेली असून पोलिसांनी शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून खंडणी प्रकरणात डिक्कर यांना अटक केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठा प्रकल्प असलेल्या जिगाव या महत्वाकांक्षी प्रकल्पात गावठाण क्षेत्राकरी क्षेत्राकरिता शासनाने शेतकऱ्यांच्या शेती भूसंपादित केलेली असून त्यासाठी मोबदला शेतकऱ्यांना दिला जात आहे. मात्र हा मोबदला प्रति हेक्टर चाळीस लाख रुपये मिळवून देतो असे आमिष दाखवून शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळल्याचा आरोप करीत आणखीच पैशासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीतील विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर हे त्रास देत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी करीत आज शेगाव येथील जिगाव प्रकल्पाच्या कार्यालयात शेतकरी व अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये प्रशांत डिक्कर यांना शेतकऱ्यांनी लोटपाट करीत बैठकीतून हकलून लावण्याचा प्रकार समोर आलेला आहे व खोटे बोलून आमचे घेतलेले पाच लाख रुपये परत द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी डिक्कर यांच्याकडे केली. प्रशांत डिक्कर यांनी पैसे परत द्यायला नकार दिल्यानंतर शेतकऱ्यांनी डिक्कर यांना मारहाणीचा प्रयत्न केला. यावेळी प्रशांत डिक्कर यांचे कार्यकर्ते पळून गेले. याच घटनेची माहिती मिळते मिळताच शेगाव पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर प्रशांत डिक्कर यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने संग्रामपूर तालुक्यातील हिंगणा कवठाळ या गावाच्या सरपंच पुष्पा संदीप मोरखडे यांनी रितसर शहर पोलिसात तक्रार नोंदवली. यावरून प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात खंडणीसह विविध कलमान्वये गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. स्वाभिमानीचे प्रशांत डिक्कर हे शेतकऱ्यांनाच ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून आमिष दाखवून पैसे उकळण्याचा प्रकार करीत आहेत अशी तक्रार आज शेतकऱ्यांनी पोलिसात नोंदवली आहे. आमची एवढीच मागणी आहे की डिक्करांनी आम्हाला मिळत असलेल्या आर्थिक मोबदल्यात ढवळाढवळ करू नये व ब्लॅकमेल करू नये व डिक्कर यांच्यावर पाच लाख रुपये घेतल्याप्रकरणी खंडणीची कारवाई करावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली.
तक्रार करता जे आहेत ते पुष्पा संदीप मोरखडे, हां, ते माझी पत्नी आहे. आणि याच्यात आमची फक्त एकच अशी अट आहे सरकारले की बुवा जे हे होऊन राहिलं याच्यात आम्हाला कास्तकार लोकांले कोणत्याच प्रकारचे नुकसानग्रस्त झालं नाही पाहिजे आम्ही, आणि हे लोकांची जे डिमांड आहे हे थांबली पाहिजेत. कारण की हे वारंवार त्रास देणे, फोन करणे, घराच्या अवतीभोवती चकरा मारणे, कारण घरी कोणी नसते, रात्रंदिवस या लोकांचे हे आठ दिवसापासून यांना परेशान करून सोडलं.
किती लोक होते मागणार त्यांच्यासोबत?
तर त्याच्याजवळ जवळजवळ चार ते पाच लोक असतील ते. कधी एक माणूस येते, दरवाजा वाजून जाते, बरं सर, रात्रंदिवस असं हे कंटिन्यू चालू आहे.
तक्रार किती लोकांच्या विरोधात दिली तुम्ही?
तुम्ही पाच
तर तक्रार आम्ही फक्त ते एकाच माणसाला ओळखत होतो, प्रशांत डिक्कर, आणि त्याच्यासोबत जे होते त्याची आम्हाला ओळख काही पुरली नाही. मग आम्ही
पाच लाख रुपये एकरान पैसे द्या, नाही तर
मागणी आहे तुमची?
तर आता आमची मागणी फक्त एकच आहे की बुवा जे आम्हाला हे त्रास देऊन राहिले ना, तर येईना आम्हाला फक्त त्रास देऊ नये. जे शासन आम्हाला काही मदत करायची असेल ते त्याच्या हिशोबाने करणार आहे. हां, आणि आमच्या याच्यात जे हे आम्हाला तकलीफ देऊन राहिले की बा तुम्ही आम्हाला पाच लाख रुपये एकरान पैसे द्या, मी तुम्हाला चाळीस लाख रुपये एकरान त्याचा मोबदला देईन, हे असा मानसिक आणि हा बाकीचा त्रास झाला नाही पाहिजे.
सांगा, काय नाव काय
इटखेडसाठी आम
नाही नाही, नाव
नाव तुमचं?
मी पुष्पा संदीप मोरखडे, हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
तालुका
काय झालं?
आम्ही ना आमची शेती जी आहे ना ती इटखेडसाठी दिलेली आहे नवीन गावठाणसाठी.
नवीन गावठाण
मग
तर मग हे प्रशांत डिक्कर साहेब पंधरा आठ दिवसाच्या आधी आले होते आमच्याकडे. ते म्हणत की आम्हाला तुम मला तुम्ही पैसे द्या पाच लाख रुपये. मग आम्ही सगळं शेती सर्व शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना पाच लाख रुपये दिले.
चाळीस लाख रुपये पैसे देतो
हां, ते म्हणत की आम्ही तुले तुम्हाला चाळीस लाख रुपयानं तुमचं प मोबदला देतो, जमिनीचा मोबदला देतो.
जमिनीचा मोबदला देतो.
तर आम्ही म्हटलं बरं बा. मग ते आज ते म्हण आज ते संग्रामपूर वरड बकालून पातुर्डा फाट्या इकडे आले. आज आठ वाजतापासून आम्ही बारा वाजे ते लोक दोन दोनक्षे शेतकरी होते. आम्ही सांगितलं की बुवा तुम्ही जाऊ नका प्रकल्पात, आज वेगळे डि हां तर बुवा तुम्ही जाऊ नका जाऊ नका, आम्ही तुमच्या पाया लागतो, तुम्ही जाऊ नका त्या दिवसात प्रकल्पात, आमची नुकसान करू नका शेतकऱ्याची, आम्ही भूमी आणून राहिलो.
नाही, मग आज ते ना वेगळी डिमांड एकराले पाच लाख रुपये द्या म्हणून,
तर त्यानं काही ऐकलंच नाही, आमची जमीन चालली, त्यानं काही ऐकलंच नाही. त्यानं तुम्ही आता आम्हाला पाच लाख रुपये एकरानं पैसे द्या.
नाही तर मी तुमच्या विरोधात आंदोलन
नाही तर आम्ही तुमच्या विरुद्ध आंदोलन करतो.
हां,
मग आज काय झालं इथे प्रकल्पामध्ये?
आम्ही बोल ना बोल.
ते प्रकल्पात आले, ते ऑफिसमध्ये आले, तसे आम्ही गेलो. आम्ही म्हटलं की बुवा तुम्ही अटी काही करू नका नवीन,
आम्ही पैसे दिले नाही म्हणून ते आमच्या विरोधात आले, विरोधात आंदोलन करायला.
आम्ही प आम्ही पैसे दिले नाहीत म्हणून ते आमच्यावर ते असे आंदोलन करून राहिले.
आता काय तक्रार दिली तुम्ही पोलिसात?
पैसे मागे.
पैसे मागितले म्हणून त्यांनी.
काय मागणी आहे तुमची? हां.
आज रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांनी, विशेषतः एक महिला शेतकरी यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीचे स्वरूप हे अतिशय गंभीर आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई केल्या जाईल.
तर आरोपी ताब्यात आहेत.
आरोपी ताब्यात आहेत.